नमस्कार मित्रांनो, मागील दीड महिन्यापासून वेळेत पाऊस होत आहे. पावसाळ्यात माणसाला होणाऱ्या आजारांप्रमाणे जनावरांच्या आजाराची संख्या देखील वाढत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून म्हणजे शासनाकडून जिल्हा पशुवैद्यकीय कार्यालयाकडे लसींच्या मात्रा देण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच लसी दिलेल्या आहेत. सरकारी दवाखान्यामध्ये लसीकरण सुरू झालेलं आहे. जनावरांना आजाराची लागण होऊ नये यासाठी लंपी चर्म, लाल खुरकत या प्रमुख आजारासह इतर आजारांसाठी लसीच्या मात्रा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सध्या परभणी जिल्ह्यात 4,96,000 इतकी गाय वर्गातील जनावरांची संख्या आहे. मात्र थोड्या घटसर्प या आजारांसाठी, फऱ्या आणि घटस्पर्श या आजारांसाठी 3,56,000 लसींच्या मात्रा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर लंपी चर्म आजारासाठी 3,97,100 लसींच्या मात्रा दिलेल्या असून दोन टप्प्यात हे लसीकरण होणार आहे. सध्या थैमान घातलेल्या लाल खुरकत या आजारासाठी जिल्ह्यासाठी 7,77,000 इतक्या लस मात्रा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आजाराची लागण होण्याची वाट न बघता शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांचे पावसाळ्यात लसीकरण करून घेण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभाग यांनी केलेलं आहे. लंपीचा धोका वाढताच दोघांना होणार लसीकरण. यामध्ये यावर्षी देखील लंपी आजाराचा धोका कायम आहे. यामुळे शासनाकडून मोफत 2 वेळा प्रत्येक जनावराचे लसीकरण होणार आहे. परभणी जिल्ह्यात एकूण 15 जुलैपासून 3,93,310 जनावरांच्या लसीच्या मात्रा टोचण्यात आलेल्या आहेत. यासाठी 3,97,100 मात्रा देण्यात आलेल्या होत्या. दरम्यान मोफत लसीकरण करून घेणे प्रत्येक पशुपालकाची जबाबदारी आहे. जनावरांचे 5 लाख पण लसीच्या मात्रा 4 लाख. यामध्ये माहिती बघू. जिल्ह्यातील गाय वर्गातील जनावरांची संख्या ही 20व्या पशुगणनेनुसार 4,96,000 इतकी आहे. परंतु या तुलनेत सगळ्यात लसीकरणाच्या मात्रा ह्या 3,97,000 3,57,000 आलेल्या आहेत. यामुळे इतर 1 ते 1.5 लाख जनावरांच्या लसीकरणाचे काय असाही प्रश्न उपस्थित होत असेल. दरम्यान पशुसंवर्धन विभागाकडून दाखल झालेल्या लसीकरणाअंतर्गत 99% लसीकरण केलेले आहे. तर जिल्ह्यात पशुधनासाठी किती लसीच्या मात्रा मिळालेल्या आहेत ते बघू मित्रांनो. यामध्ये आजाराचे प्रकार आणि मात्रा दिलेली आहेत ते बघू मित्रांनो. लंपी चर्मरोगसाठी 39 3,97,100 तसेच 3,93,310. घटस्पर सर्प आणि फऱ्या याच्यासाठी लसीच्या मात्रा ह्या 3,56,000 ते 3,53,864 आहेत. लाल खुरकत याच्यासाठी तुम्हाला लसीच्या मात्रा ह्या 7,77,500 ते 7,62,452 आहेत. तर आंतरविषार याच्यासाठी लसीच्या मात्रा ह्या 1,84,000 आहेत. यामध्ये 1,82,930 आहेत. पशुसंवर्धन विभागाच्या उपलब्ध लसीच्या मात्रेपैकी आमच्याकडून 90% इतके लसीकरण झाले आहे असे सांगण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जनावरांचे लसीकरण झालेले नाही त्यांनी जिल्हा पशुसंवर्धन कार्यालय यांना कळवावे, या त्यांना त्यांचे सहकार्य केले जात आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल.